नमस्कार. आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः एक हात मदतीचा या युक्तीप्रमाणे प्रत्येकानं प्रत्येकाला जर मदत केली तर आजचा हा आलेला संकट हे महाराष्ट्राचं हे कुठंतरी दूर होऊ शकतं या भावनेतनं आप आम्ही महाराष्ट्राचे, महाराष्ट्र माझा या धोरणानुसार प्रत्येकाने जर वागलं तर शेतकऱ्यांना कुठंतरी हातभार लागेल या भावनेतनं K D Choudhary उद्योग समूहाने विजयादशमीच्या दिवसापासून ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पुण्यासाठी जे माल घेऊन येत आहेत त्या शेतकऱ्यांसाठी जे ट्रान्सपोर्टिंग चार्जेसमध्ये पंचवीस रुपये हा परतावा शेतकऱ्याला त्या भाड्यामध्ये मदत म्हणून करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे की जेणेकरून मे महिन्यापासून आजपर्यंत शेतकऱ्याचं कंबरडं पावसाने मोडलेलं आहे आणि शेवट आम्हाला जे मिळणाऱ्या इन्कममधून फुलना फुलाची पाकळी ही मदत माझ्या शेतकऱ्यापर्यंत व्हावी आणि ती कुठल्या एका गावापुरती नाही तर जेवढे जिल्हे असतील त्या जिल्ह्यातून जेवढे शेतकरी जे वाचलेले आहेत, जे माल खराब झालेला आहे त्यातनं जो माल घेऊन ते मार्केटपर्यंत पोचू पाहतायत आणि जागेवरती सुद्धा त्या मालाची हेळसांड होते आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचा धोरणात्मक निर्णय K D Choudhary उद्योग समूहाने K D Choudhari Dalimb Yard पुणेने घेतला आणि त्याच्या माझ्या त्या धोरणाचा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना त्याचा खारीचा वाटा म्हणून कुठेतरी फायदा व्हावा ही भावना ठेवून आम्ही हा प्रयत्न केला. खरं तर शेतकरी, लाखो शेतकरी हे K D Choudhary उद्योग समूहाला जोडलेत आणि आज K D Choudhary उद्योग समूह आज प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचत असताना आनंदात जेवढा बरोबर आहे, सुखात जेवढा बरोबर आहे तेवढा दुःखात सुद्धा बरोबर राहू शकतो ही भावना ठेवून आम्ही सर्व डाळिंब यार्डच्या माध्यमातून उद्योग समूहाने पुण्यामध्ये जो शेतकरी येईल तो कुठूनही येऊ दे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येऊ दे, जे काही भाडं असेल त्या भाड्यातले पंचवीस रुपये हे आपण पर कॅरेटला हे शेतकऱ्याला परतावे द्यायचे, त्याच्या भाड्यामध्ये त्याला मदत व्हावी आणि ही भावना ठेवून आम्ही आज उद्यापासूनचा निर्णय घेत आहोत. आणि शेतकऱ्यांना जास्तीचे दोन पैसे मिळवण्यासाठी तर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही मदत करतोयच, भले जाग्यावर द्या मार्केटला आणा, पण मार्केटला आणताना पंचवीस पंचवीस रुपये किलोची वाढ होत असताना आज शेतकऱ्यांना कुठंतरी चांगले दिवस येत असताना निसर्गाने हे संकट टाकलेलं असताना त्याचा कुठंतरी आज आपल्या सर्वांना एक मदतीचा हात देणं गरजेचं आहे आणि एक हात मदतीचा या भावना ठेवून आम्ही हा निर्णय घेत आहे. आणि ज्यांचा माल कोणत्याही गाडीत येऊ द्या, भाजीपाल्याची येऊ द्या, स्पेशल गाडी येऊ द्या, जे भाडं तुम्ही पेड करणार आहात त्यातले आम्ही पंचवीस रुपये तुम्हाला परतावा ही धोरणात्मक निर्णय हा उद्यापासून ते अगदी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आम्ही घेत आहेत. कारण दोन हजार पंचवीस आपल्याला सर्वांनाच त्रासदायक गेले, त्याच्यात एक खारीचा वाटा म्हणून आमची मदत असेल. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पाऊस उघडला, पुढचे माल पोचलेले तेही कमी कमी व्हायला लागले बाजारपेठेतले आणि आता कुठेतरी तुटवडा हा जाणवत असताना सफरचंदाचा थोडासा इफेक्ट हा नक्कीच पूर्ण देशामध्ये असताना आज सुकलेले माल म्हणजे सुके झालेले, ओले नाही, सुके झालेल्या मालांना चांगले रेट मिळायला लागले. आज सत्तर पंच्याहत्तर रुपये गुटी ते सव्वाशे दीडशे रुपयाचे रेट हे पुणे मार्केटमध्ये पाहायला भेटले. आणि म्हणून मी माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो सांगत होतो की हे दोन तीन दिवस आपल्याला ओले माल असेल ते थांबा, जसं वातावरण कोरडं होईल तसं मार्केटिंग करा किंवा जागेवरती द्या. आणि त्या भावनेतनं शेतकऱ्यांनी माल ठेवला आणि काही जणांचं नुकसान झालं असेल, त्या नुकसान ते भरून येण्यासारखं नसेल तरी आपण सर्वांनी मदत करावी या भावनेतनं आज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी जरी हे थोडासा खारीचा वाटा म्हणून हातभार उचलला जरी असेल तरी शेतकऱ्याचं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. आणि अख्खा पूर्ण महाराष्ट्र नाही, देश महाराष्ट्राच्या बरोबर आहे आणि शेतकऱ्यांना दिलासा देतोय, पुन्हा ताटमानेने जगण्याची एक उमेद देतोय. आणि म्हणून K D Choudhary उद्योग समूह सुद्धा कुठेही पाठीमागे राहणार नाही. त्या भावनेतनं आम्ही एक हात मदतीचा ही भावना ठेवून नक्कीच उद्यापासून ज्या शेतकऱ्यांना जेवढी मदत मला करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून जाग्यावर जर आपली चांगली रेट असेल तर नक्कीच जाग्यावर द्या, पण जर आपल्याला जागेवरती कमी रेट मागत असतील तर मार्केटपर्यंत या. आजही मार्केटला रेट चांगले आहेत आणि चांगल्या रेटचा हा फायदा आपल्यापर्यंत पोहोचावा या भावनेतनं आम्ही हे पाऊल टाकत असताना आपल्याला भाडं जास्त होते म्हणून आपण जागेवर देत असताना भाड्यात पंचवीस रुपये आपल्याला मिळत असताना आपला खर्च हा कमी होणार आहे. आणि म्हणून त्यातही दहा वीस रुपये किलोचे रेटची वाढ झाली तर अजूनही त्यात फायदा होत असताना शेतकरी बांधवांनी त्याचा नक्कीच लाभ घ्यावा हे मी नम्र आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. खरं तर नुकसान खूप झालेलं आहे आणि एका पिकाचं नाही अनेक पिकांचं झालंय आणि उभा महाराष्ट्र हा पाण्याखाली गेलेला आहे. आणि त्यातच माझ्या व्यवसायाच्या निमित्तानं जे लाखो शेतकरी जोडले त्यातला मला काही हातभार देता येईल या भावनेतनं हे जरी मी पाऊल टाकलं असेल तरी त्यांनी नुकसान भरून येणार नाही, परंतु कुठेतरी सुरुवात झाली पाहिजे आणि प्रत्येकानं प्रत्येकाच्या ॲटमनुसार शेतकऱ्याला जर मदत केली तर माझ्या मते शेतकऱ्याला हातभार लागायला वेळ लागणार नाही. आणि हीच भावना ठेवून K D Choudhary उद्योग समूह हा आपल्या सेवेसाठी कार्यरत आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, हा दसरा उद्या आहे म्हणून दोन तीन दिवस आपण माल मी अगोदर काढायला लावले होते, परंतु आता ते माल आज इथं विक्री झाली, दसऱ्याच्या नंतर पोहोचणार आहेत आणि मधला पिरियड हा आपल्याला खूप चांगला जाणार आहे. आणि परत कोणत्या दिवशी अजून सण आहेत तेही मी सांगणार आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांनी या सर्वच घडामोडीचा फायदा घ्यावा आणि आपले माल मार्केटमध्ये आणून विरळत विरळत त्याचा फायदा घ्यावा हेही नम्र आवाहन मी माझ्या शेतकरी बांधवांना करत असताना दुसरी एक अफवा जास्त पसरत असायची की गाड्या खाली होत नाहीये.
तर भाजीपाल्याच्या सुद्धा आता गाड्या पटकन खाली होतील, कारण आता मालच कमी झाले, पावसाने नुकसान झालेले आहेत आणि आलेल्या गाड्या ह्या आपल्याकडे पटकन खाली होत आहेत, कारण आता माल कमी होत असताना मार्केट सगळीकडे माल कमी आहे. आपल्याकडे माल जास्तही असला तरी ग्राहक वर्ग जास्त आहे, कारण Gujrat आणि Rajasthan ला जोडलेला वर्ग हा आपल्याशी सातत्यानं माल महाराष्ट्रातनं आपल्याकडनं घेतोय. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पुण्यामध्ये जी काही अडचण होत होती ती आता अडचण दूर झालेली आहे. कुणी जर म्हणत असेल की गाडी तिथं खाली होत नाही तर बिंदास गाडी बरोबर या किंवा मोकळं या आणि पाहणी करा. म्हणून महाराष्ट्रातल्या या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी काही बीड असेल, नगर असेल किंवा उस्मानाबाद असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, या सर्व जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना, जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जो नुकसानीला सामोरं जावं लागलं ते माल बरेचसे पुण्याला येतात. म्हणून K D Choudhary Dalimb Yard Pune हा एक अभूतपूर्व निर्णय घेतला. त्याचा एक कुठंतरी मदतीचा हात, एक हात मदतीचा हा भाग म्हणून माझ्या शेतकऱ्यांना नक्कीच हातभार लागेल अशीच भावना खरं तर मी व्यक्त करतो. आणि शेतकऱ्यांना हे संकट दूर करून लवकरात लवकर शेतकऱ्याच्या घराघरात चांगले दिवस यावेत हीच परमेश्वराला प्रार्थना करतो. हेच कळकळीचं आवाहन करतो की आपण फसू नका. जाग्यावरती माल देत असताना किंवा मार्केटिंग करत असताना मार्केटिंग आता अचूक करा, एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.